दहावी आणि बारावीच्या हॉल तिकिटावर जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आला. राज्य शिक्षण बोर्डाच्या निर्णयानं आता नव्या वादाला तोंड फुटलंय. शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर विविध क्षेत्रातून आता टीका केली जाते. जात प्रवर्गाच्या उल्लेखाचं शिक्षण बोर्डाकडून मात्र समर्थन केलं जातंय. शिष्यवृत्तीसाठी जात प्रवर्गाचा उल्लेख महत्त्वाचा असल्याचं मत त्यांनी मांडलंय. maharashtra राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षेच्या प्रवेशपत्राबाबत एक मोठी अपडेट आहे. दहावी बारावी बोर्ड परीक्षेच्या हॉल तिकिटावर आता विद्यार्थ्यांच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्याचं समोर आलंय. हॉल तिकिटावर केल्या गेलेल्या जात प्रवर्गाच्या उल्लेखानंतर शिक्षण बोर्डाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
जात प्रवर्गाचा उल्लेख करणं यासाठी चुकीचं आहे की विद्यार्थ्याची आयडेंटिटी आपण खऱ्या अर्थानं परीक्षेमध्ये झाकतो, जेणेकरून परीक्षकाच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा बायस निर्माण होणार नाही. यासाठी नंबरवर सुद्धा स्टिकर झाकलं जातं आणि इथे तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये विद्यार्थ्याची जात कोणती आहे ही सरळ सरळ जाहीर करता, हे अत्यंत चुकीचं आहे.
दहावी आणि बारावी हे शैक्षणिक आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे टप्पे किंबहुना मैलाचे दगड आहेत. या वयात विद्यार्थ्यांवर सर्वसमावेशक समतामूलक समाजव्यवस्थेचा संस्कार होणे अपेक्षित असते. मात्र जर याच काळामध्ये शिक्षण मंडळाकडून मुलांच्या प्रवेश प्र प्रवेशिकेवर जातीची नोंद होणार असेल तर शिक्षण मंडळाचा उद्देश हा जात निर्मूलन किंवा सर्व समावेशक समतामूलक व्यवस्था प्रस्थापित करणे आहे की जातीधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण करणे आहे, याचे उत्तर आता शिक्षण मंत्र्यांनी द्यायला हवे.
दहावी बारावीच्या याच्यावर जातीचा जो उल्लेख केलेला मला वाटतं तो थोडासा माझ्या दृष्टिकोनातून तो गैरच आहे आणि तो काढला पाहिजे. मी सुद्धा सरकारकडे विनंती करणार आहे की या सगळ्या उल्लेखाचा दरवेळेला जो काही वापर होतोय तो करू नये आणि तो जो उल्लेख आहे तो टाळावा, ही मागणी मी सुद्धा सरकारकडे करेल.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात, त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
दरम्यान यावर राज्य शिक्षण मंडळानं प्रतिक्रिया दिली आहे, तीही पाहूयात.
विद्यार्थ्यानं एकदा दहावी किंवा बारावी सोडली तर विद्यार्थ्याच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या आडनावामध्ये, विद्यार्थ्याच्या आईवडिलांच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या जन्मतारखेमध्ये, विद्यार्थ्याच्या जातीमध्ये कोणताही बदल नियमानुसार करता येत नाही शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये. त्यामुळं या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. त्यामुळं हे विद्यार्थ्याच्या चांगल्या कारणासाठी केलेलं आहे.